मथुर कसा आहेस रे? ये. नमस्ते मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं मैदान रिपोर्टरमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत मुंबईला. मित्रांनो, मुंबईला आडवली या गावामध्ये आलेलो आहेत. मित्रांनो, प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई पाटील यांच्या घरी श्री गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि त्यांचं हे प्रथम वर्षच आहे. त्याचबरोबर आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका बिंदोडचा बादशाह हिंदकेसरी मथुर याची तब्येत कशी आहे हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि तुम्ही पाहतच असाल माझ्यासमवेत कोण आहेत, प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई पाटील, आडवली कल्याण. दादा नमस्ते.
नमस्कार.
आणि विशेष म्हणजे राहुल दादांनी यावर्षी राहुल दादांच्या घरी प्रथमच गणरायाचं आगमन झालं आणि माझं बोलणं झालं होतं दादांशी. दादा म्हणले या आणि मथुरची तब्येत कशी आहे हे पण प्रेक्षकांना जाणून घ्यायचं होतं. बऱ्याच जणांचे मेसेज पण आले होते वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून, कमेंट्स आल्या होत्या, तर त्यासाठी खास ही छोटीशी होईना मुलाखत आम्ही घेतोय. दादा, कसं काय चाललंय पहिल्यांदा सांगा प्रेक्षकांना.
खूप मस्त चाललं आहे, आनंदात चाललं आहे. सर्वप्रथम आपल्या जे पण आपण चांगले कार्य करतो तेव्हा आपण बाप्पांची पूजा करतो आणि आज गणपती बाप्पा माझ्या घरी आलेले आहेत पहिल्यांदाच, त्याच्यामुळं खूप आनंदाचा क्षण आहे. आणि तुम्हीसुद्धा घरी दर्शनाला आले, खूप आनंद वाटतोय का साताऱ्यावरून तुम्ही घरी आले दर्शनाला. सागर भाऊ झाले, ते दादा झाले, आनंद वाटतोय. असे सर्व सातारा बैलगाडा प्रेमी असतील, माझे मित्रपरिवार असतील, फॅन फॅमिली असेल, प्रत्येकांनी इकडे मुंबईमध्ये आल्यानंतर माझ्याकडून welcome असेल.
बरं. दादा, हे प्रथमच वर्ष आहे आणि मी पाहतोय मागाच्यापासून, मी सकाळी साधारणतः 12च्या दरम्यान आलो इथं, आत्ता वाजलेले दुपारचे 2:30. कायम आसपासची तुमच्या कनेक्टेड असणारी सगळी मित्रमंडळी, पै पाहुणे दर्शनाला येत आहेत. प्रथमच तुम्ही गणराया बसवलाय, कसं वाटतंय यावेळेसचं वातावरण घरातलं कसं आहे?
वातावरण एकदम आनंदीमय आहे, कारण की पूर्ण कुटुंब एकत्र येतो, गाव एकत्र येतो आणि तुमच्यासारखे सगळे मित्रपरिवार भेटायला येतात आणि मला त्यांची सेवा करायला भेटते. आणि 10 दिवस बाप्पांची सेवा करता करता सगळे मित्रपरिवार भेटतात एकत्र, कारण की वर्षभरात आपण आपल्या कामामध्ये बिझी असतो, आपले शर्यती क्षेत्र असेल, प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाला वेळ द्यावा लागतो. त्याच्यामुळे आज घरी बसून प्रत्येकाला व्यवस्थित भेटून, चर्चा करून, जेवण करून या नाश्ता करून त्यांच्यासोबत थोडीशी गप्पा गोष्टी करायला मिळतात ना, आनंद वाटतो. कारण की फॅमिलीमध्ये आमचे 2-2, 3-3 वाजेपर्यंत रात्री सर्व कुटुंब एकत्रित येऊन आनंद साजरा करतात, सण साजरा करतात.
मग आनंद वाटतोय.
आणि ह्या वर्षीचा जरा गणरायाचा उत्सव जो आहे तो एक वेगळाच नाविन्यपूर्ण आहे, आनंद उत्सव आहे. सगळे पैपाहुणे घरी येत आहेत.
हो.
इतर वेळेस पाहायला गेलं तर दिवाळी किंवा अन्य सणाच्या उत्सवानिमित्त येत असतात, पण ह्या गणरायाच्या उत्सवामध्ये आलेले आहेत, कसं वाटतं म्हणजे सगळं आल्यानंतर एकत्र?
सगळे एकत्र आल्यानंतर, कारण की सगळे एकत्र आल्यानंतरच आनंद वाटतो.
हं,
आणि एवढे दिवस कोणी घरातून बाहेर पण नाही निघत. आता आम्ही पण झालो, कोणी कोणाच्या घरी जात नाही.
हं, हं,
वर्षातून असा एखादा क्षण येतो का लग्नकार्य असेल का काय असेल तेव्हा एकत्र यायचो. आज गणराया आल्यामुळे सर्वच कुटुंब एकत्र येऊन आमची फॅमिली खूप रोजचे म्हणजे गणपती बाप्पांचे गाणे बोलतात वगैरे, सगळे एकत्र बसून गप्पा गोष्टी हे चर्चा होत राहते ना.
हं, हं.
आनंद वाटतो का कुटुंब एकत्र येतो आहे आणि सगळे मित्रपरिवार येतात, मग त्यांच्यासोबत बोलणं, बसणं त्यांच्यासोबत, आणि खूप म्हणजे आज चांगलं वाटतं आहे का आज देवाची पण सेवा करायला भेटते.
आणि
त्यांच्या आशीर्वादाने आज आपण इथपर्यंत आहे. माझा मथुर आहे.
बरोबर.
आज
त्याच्याच जोडीला कुठेतरी बैलगाडी शर्यतीला मिस करताय का? इतके दिवस तुम्ही आता मुंबईमध्ये आहे.
बैलगाडा क्षेत्राला खूप मिस करतो आणि बघतही राहतो वारंवारता.
हं,
जेव्हा जेव्हा जे जे मैदान होतात, जेव्हा जेव्हा वेळ भेटते तेव्हा बघत राहतो.
हं, हं,
खूप आनंद वाटतो, कारण की आपल्या रक्तामध्ये तो नाद आहे.
हं.
मग त्याच्यामुळे असं वाटतं का मला पण, माझी पण खूप इच्छा आहे का लवकरात लवकर मैदानामध्ये जावं.
जावं, बरोबर.
हां.
आता आत्ताची जी सध्याची पावसाळी मैदानं चालू आहेत, ते कसं पाहिल्यानंतर तुम्ही ज्यावेळेस सोशल मीडियावरती पाहता त्यावेळेस कसं वाटतं की बाबा काय काळजी घ्यावी काय?
काळजी अशी घ्यावी का आपल्या बैलांना इजा नको व्हायला, कारण की आपल्याला आयुष्यभर बैलं पळवायचे आहेत आपले नंदी.
हं, हं,
का एक मैदान पळवायचं आहे आणि दुसरे वापस पळवायचा नाही असला काही विषय नाही आहे.
हं,
आपले नंदी आपल्याला 7 वर्ष, 8 वर्ष, 10 वर्ष सलग पळणारे आहेत.
हं.
तर आपण कुठेतरी मैदान भिजलेलं असेल का चिकट असेल, माती बघून आपण फाटी बघून आपण आपले नंदी पळवायला पाहिजेत. कारण की कधी पाय स्लिप झाला, काय झाला.
त्याच्या जोडीला
आता बहुतेक बैलं मी बघतोय जे पावसाळ्यामध्ये पळवले ना, आता पाय धरून ठेवतात. काही बैल चांगले चांगले बैल रिव्हर्स झालेले आहेत.
बरोबर आहे.
आता आमच्याकडं आजोबा पंजोबा आमचे, मी माझ्या आजोबांपासून बघत आलो आहे.
हं,
जेव्हा आमच्याकडं शर्यती व्हायच्या ना, जेव्हा पावसाळ्याचा वेळ आला ना, आमचे बैलं खुटाला बांधून ठेवायचे, पूर्ण तब्येती उतरवायच्या.
बरोबर.
मग भदव्याला त्यांचा खुराक वगैरे, तेल, गूळ, बाजरी, ज्वारी, हळीम या सगळ्या गोष्टी, खुराक मग जोरदार चालू करायचे शर्यतीसाठी.
चालू करा. बरोबर.
कारण की हा पावसाळ्याचा 2 महिने तरी कमीत कमी रेस्ट दिला पाहिजे.
बरोबर. आणि आम्ही पाहतोय आता सोशल मीडियामध्ये इंस्टाग्राम असेल, अन्य माध्यम आहेत, त्याच्यावरती तुम्ही बऱ्याच ठिकाणी मंडळांना भेटी देताय. तुमच्या हस्ते बाप्पाची आरती होते. काय वाटतंय कसं मुंबईमध्ये फिरत असताना?
मुंबईमध्ये आता कालच लालबागचं दर्शन केलं, खूप आनंद वाटतोय. जिथे जिथे जातो तिथे मेन आज लालबागला दर्शन करणं पण खाऊ नाही आहे.
बरोबर.
आज 17-17, 18-18 तास, 20-20 तास लोक रांगेत राहतात, पण अक्षरशः आम्हाला 10 मिनिटात तिथे दर्शन दिलं. कारण की या जे पण हे देवाचं दर्शन जिथे जिथे मला भेटतो ते मथुरमुळे भेटतोय.
बरोबर.
काल जेव्हा मी गेलो मुंबईला, मला काय माझे मला माहिती नव्हता काय सिस्टम आहे, कारण की बघितलं तर चारही बाजूनी आहे ना काय एवढी पब्लिक सिटी दर्शनासाठी, अक्षरशः म्हणजे बघून मी हैराण झालो, काय एवढी पब्लिक मी कुठेच बघितली नव्हती.
एवढेच दर्शनाला पब्लिक आहे.
तिथे आपल्याला 10 मिनिटात दर्शन भेटणं, कोणामुळे भेटणं, कोणाच्या आशीर्वादाने भेटणं, हे जग जाहीर आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर आहे. आणि आता वळूयात मेन मुद्द्याकडं. मथुरची तब्येत कशी आहे?
मथुर आता पूर्णपणे मस्त आहे. सगळ्यात आधी आमचे जे सतीश म्हात्रे आहेत डॉक्टर, मी त्यांचे आभार व्यक्त करतो, कारण की आज त्याच्यामुळं मथुर लवकर बरा झाला आमचा. त्याच्यानंतर शुभमची पण खूप मेहनत आहे.
शुभम दादा खूप मेहनत घेतो. मी इथं यायच्या अगोदर गोठ्यावरती गेलो होतो, मथुरला भेटलो, त्यावेळेस शुभम दादा त्याची पूर्णपणे काळजीच घेत होता दिसला आम्हाला.
हां, खूप मेहनत घेतो. सगळ्यात आधी जर आपले नंदी एक नंबरमध्ये पळायचं कारण म्हणजे निगा. आपली निगा चांगली असली, आपली देखरेख चांगली असली तर आपला नंदी नक्कीच एक नंबरमध्ये राहील, कारण की त्याच्यात धमक असते, ती धमक टिकवण्यासाठी आपली पण मेहनत ना आपले कष्ट त्याच्या पाठीशी असले पाहिजेत.
काय झालं होतं एकंदरीत मथुरला?
मथुरला झाली होती लंपी. अक्षरशः जेव्हा लंपी झाली तेव्हा आम्ही खूप टेन्शनमध्ये आलो होतो, कारण की आमचा मथुर जीव का प्राण. त्याच्यामुळे रेग्युलर मी पण ते किती दिवस असा जात नव्हतो, पण जसा मथुर आल्यानंतर ना, मथुरला हे आजार झाल्यानंतर मग दोन्ही टाईम जायला लागायचा. आता त्याच्यानंतर ट्रीटमेंट करायची असेल तर आता ते जखम होते, मोठे मोठे फोडे होत होते.
बरोबर.
मग त्याची काळजी घेण्यासाठी आपण त्याला लिंबाचा पाळा लावणं पूर्ण शरीराला, माशी न बसण्यासाठी. त्याच्यानंतर वापस आपण त्याला पाणी उकळवून पाजणं, गोळ्या औषध, वापस इंजेक्शन, कारण की मथुर खूप मस्ती करतो आणि ताकदीचा असल्यामुळे त्याला इंजेक्शन लवकर मारून नाही देत आणि सहसा लवकर कोणी हात लावायला जात नाही मथुरला.
बरोबर आहे. मस्त आहे. बरोबर.
असं आहे ना, आमचे मोजकेच आहेत, आम्ही कोणाला लवकर कधी हे नाही केलं, कारण की जे पण आमचे 8-10 पोरं आहेत त्यांच्यामध्ये आम्ही खुश असतो आणि जो मनापासनं कष्ट करतो तो आहे शुभम.
शुभम दादा.
हां, कारण की पूर्ण मेन गोठा वगैरे एकदम पूर्ण स्वच्छ ठेवला पाहिजे.
बरोबर.
हे आजार आहे ना डासपासनं होतो, म्हणून आपली स्वच्छता चांगली पाहिजे, निगा चांगली पाहिजे.
बरोबर. आणि पावसाचं प्रमाणही खूप आहे.
पावसाच्या प्रमाणामुळे, कारण की आम्ही एक दिवस मथुरला बाहेर काढला, बाहेर बांधण्यासाठी, तर त्या डास बसले ना त्याच्यावर, त्या डासांपासून तयार झालेली ही बिमारी आम्ही बघितलेली जवळून.
बरोबर. आता <clears throat> कधी दिसेल आम्हाला मथुर मैदानामध्ये?
पुढच्या महिन्यात, या एक महिन्यानंतर पुढच्या महिन्यात मथुर.
पुढच्या महिन्यामध्ये दिसेल आम्हाला.
हां.
बिनजोडमध्ये दिसेल का छकडीमध्ये पहिल्यांदा दिसेल, कुठे दिसेल पहिल्यांदा?
दोन्ही मैदानामध्ये, जिथे लवकर आम्हाला म्हणजे जिथे चांगलं वाटेल तिथे, पण पूर्ण रिकवर करणार आणि त्याच ताकदीने उतरणार.
आणि त्याच ताकदीने उतरणार. आता जाता जाता एक शेवटचा प्रश्न तुम्हाला, गणरायाचं यावर्षी पहिल्यांदा तुमच्या घरामध्ये आगमन झालेलं आहे. गणरायाला काय मागणी केलेली आहे तुम्ही?
गणरायाकडनं एकच मागणी केलेली आहे का सर्वांना खुश ठेव, जेवढी माझी फॅन फॅमिली कुटुंब असेल, तुमच्यासारखा मित्रपरिवार असतील, माझे दोन मुलं असतील, शुभम बिभम सगळे जेवढे आहेत, गौरव वगैरे आपले जेवढी टीम आहे, सागर भाऊ असतील, आपले समीर भैया, आमची टीम असेल, सगळ्यांना सुखरूप ठेव, सगळ्यांना आनंदीमय ठेव, सगळ्यांच्या आयुष्यात भरघोस यश येवो, सुख शांती समृद्धी येवो, हीच माझ्या गणरायाला मी प्रार्थना करतो.
चालते, धन्यवाद दादा. मथुर कसा आहेस रे? ये, बरा आहेस का रे? शुभम.